नमस्ते, मी वंदना. आपल्याला ब्लाऊजला गोट कसं बनवायचं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी अगोदर क्रॉस पट्टीमध्ये क्रॉस पट्टीमध्ये पूर्ण मी अगोदर कटिंग करून घेतली. आपल्याला एकसारखी सरळ पट्टी काढायची नाही, तर थोडीशी क्रॉसमध्ये काढायची. ज्या वेळेला क्रॉसमध्ये आपण पट्टी काढतो तर गोट हा व्यवस्थित येतो आणि पलटी पडण्याची शक्यता खूप कमी असते. तर अशा पद्धतीने मी जोडून घेतले आहे. जोडून घेताना वरचा ता थोडंसं ताण दिला पाहिजे ना आपण ज्यावेळेस पट्टी जोडतो, ढिल्ली सोडायची नाही आपल्याला, थोडंसं कपडा ओढत चालायचा आहे, नॉर्मल, जास्त पण नाही. आणि जे मेन ब्लाऊज आहे ते आपल्याला आहे तसंच ठेवायचं आहे, फक्त आपली वरची पट्टी थोडंसं हलक्या हाताने आपल्याला खेचत चालायचे. पुढं आल्याच्या नंतर थोडंसं रफ करून घेतले. आता पलटी देताना बघा कशा पद्धतीने दिले पाहिजे. दोन वेळेस फोल्ड करायचे आणि एकदम आपल्याला कडेला शिलाई आली पाहिजे खाचेमध्ये, म्हणजे आपला गोट हा कधीच पलटी पडत नाही. एकदा मुडपले आणि पुन्हा एकदा मुडपायचे दोन वेळेला. आपण एक इंचाची पट्टी काढली किंवा सव्वा इंचाची पट्टी काढली तरी पण चालते, जास्त कमी पण काढू नका का जे करून आपल्याला पलटी करायला अडचण येईल. एक इंचाची काढली तरी भरपूर झाली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढू शकतात किंवा कसं ॲडजस्ट होतं ब्लाऊज पिसामध्ये त्यानुसार पण काढू शकतात. पण अशा पद्धतीने जर ब्लाऊजला तुम्ही गोट घेतला तर खूप सुंदर फिनिशिंग येते आणि पलटी होण्याची शक्यता खूपच कमी असते. तुम्ही बघू शकतात. तिकडे नाही का मला वाटलं. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण खाचेमध्ये शिलाई मारत चालायचे आणि फिनिशिंग बघा दोन्ही बाजूची किती व्यवस्थित आली. पूर्ण एकसारखं आपल्याला गोट घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ब्लाऊज हा व्यवस्थितच दिसतो. कमी जास्त कुठंच करायचं नाही, जे आपण साईज धरले त्यानुसारच आपल्याला पूर्ण गोट तुम्ही शेवट बघा किती एकसारखं आलं आणि फिनिशिंग व्यवस्थित आली. काहीच त्रासदायक जात नाही आपल्याला शिवायला, एकदम सिंपल आणि सोपी पद्धत आहे.
हर एक ब्लाऊजला अशा पद्धतीने जर गोट केला तर नक्कीच फिनिशिंग व्यवस्थितच येते. तुम्ही बघा, आतमधली बाजू आणि वरची बाजू पूर्ण एकसारखाच आलाय. अशा पद्धतीने माझा ब्लाऊजचा गोट हा पूर्ण झाला आहे. कुणी पायपिंग पण बोलतं, कुणी गोट पण बोलतं. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.